अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र बात अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर होणार विरोधकांना हरकत घेऊ द्या आपण सकारात्मक बाजू सांगा विरोध करणाऱ्यांना शांततेत उत्तर द्या मराठ्यांसाठी कायदा फायदेशीर हे सोशल मीडियावरही सांगा कायदा करण्यासाठी अधिसूचना गरजेचे मला माझा समाज महत्वाचा आहे कुठलाही नेता महत्त्वाचा नाही काही लोक मराठा समाजाचे आंदोलन मुद्दाम चिघळण्याचा प्रयत्न करतायत आंदोलन संपलं नाही तात्पुरतं स्थगित केलंय आता थोडी राहिलेली राहिलेली म्हणजे झालीच ते सुरू झालं फक्त आपलं मन असं आता सगळं झाल्याच्या नंतर आंदोलनाचा पुढं काय आपला आजच्या बैठकीत आपला आपला असा निर्णय तो मला विचार जो कालचा अध्यादेश त्याने काढला सगळ्या सोयऱ्यांचा त्याच्याबद्दल त्याची अंमलबाजी होऊन त्याची नोंद मिळाली त्याच्या नोंदीच्या आधारावर नोंद नसलेल्या सोयऱ्याला एक तरी त्या कायद्याच्या अंतर्गत त्या कायद्याच्या अंतर्गत एक तरी पत्र मिळावं तोपर्यंत हे आंदोलन सुरू ठेवावं असं मला वाटत तुमचं काय म्हणणं आहे म्हणजे सगळ्यांचं मत पाहिजे कारण समाजाच्या कल्याणासाठी रक्त सांभल आपण आता का शेवटचं उगत होऊन राहिले शेपूड तिने म्हणायचं त्याला आता

आणखी कोणाचा काही फोटो काढण्यापेक्षा झाले बरे आपण कौतुक सुद्धा समाजाने केले ते झाला त्याच्यासाठी कौतुक केलं त्या कायद्याचा उपयोग अंमलबजावणी होणार एका समाजासाठी तर त्याची होणार तर परत आपण बेसावत करायचंय विजय उदाहरणार्थ इथून आणखी दहा पटावरे इथूनच का झाला म्हणायचं आपण दहा पोटावर जाऊन बघू ना कसं म्हणायचं आपण दहा फूटमध्ये काय तुम्हाला चार पाच पावलं पुढे सरकार लावून हरकत काय तुम्हाला पुढे जाऊन बघायचं म्हणून या बैठकीचा निर्णय असा आहे की जो कायदा बनवलाय त्या कायद्यापासून ज्याची नोंद मिळाली पुन्हा एकदा सांगायला ज्याची नोंद मिळाली तर ज्याची नोंद मिळाली नाही त्याच्यासाठी हा कायदा आहे ज्याची मिळाली नाही त्याच्यासाठी हा कायदा आहे तर मग ज्याची मिळाली ज्याची मिळाली त्याच्या स्वर्याला यापासून फायदा झाला का एक प्रमाणपत्र मिळावं आणि मग आंदोलनाच्या याबाबतची पूर काय करायचा निर्णय घ्यावा असं मला वाटतं पुन्हा एकदा सांगितलं तुमच्या लक्षात नसता कायदा पारित झाला आहे त्यात काही जमत नाही पण हे आंदोलन आपण म्हणजे आपली समाजाची आपली फसवणूक होऊ नये किंवा सरकारने आपली पुन्हा फसवणूक करू नये सरकार महत्वाचा हो नाही आपल्याला आपला समाज महत्वाचा हो आहे त्यापासून मिळालं काय नुसता तो कागद राहू सगळे सोयांचा कायदा झाला पण फायदाच नाही झाला त्याचा उपयोग काय जसं की एक जून दोन हजार चार रोजी मराठा आणि कुणबी एक हे असा कायदा पारित झाला आता त्याला अठरा वर्ष झाले त्याचा काहीही उपयोग नाही का काहीच कायदा बनला तरी उपयोग नाही मग तो केला कशा त्यामुळं हे आंदोलन गाफे नाही पाणी का पाणी दूध क दूध एका एक दोन टोकडे केल्याशिवाय हे आंदोलन थांबत नाही असं हे आंदोलन बेधडा धडा निर्भीड बिंधास्त माजणी करणारा खबऱ्या